तर नमस्कार, शेतकरी मुलगा या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत करतोय. तुम्हाला तर माहिती, मी भाजीपाल्याचे रोजचे अपडेट भाव टाकत असतो. आज आहे 7 मे. आजचा व्हिडिओ खूप जबरदस्त होणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका आणि चॅनल नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब शेअर करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला मग सुरुवात करतोय. तर पण मी याच्या अगोदर एक व्हिडिओ बनवला होता, मे महिन्यामध्ये भाजीपाल्याला भाव येईल काय येईल, याचं कारण काय, तर भाव काय येईल, तर व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, एप्रिल महिन्यामध्ये भाजीपाल्याला कत्तही भाव नव्हता, उठाव नव्हता. भेंडी पण 10 रुपये विकत होती. त्यानंतर टमाटे होते 100 रुपये कॅरेट. आणि वांगे तुम्ही बघू शकता, वांग्याला मग पाठीमागं भाव होता 2 महिने अगोदरमध्ये. तर एप्रिल महिन्यामध्ये वांगे फक्त 100 ते 150 रुपये कॅरेट विकत होते. शेतकऱ्याचे बेहाल झाले होते. तुम्हाला तर माहिती, मी रोजचे भाजीपाल्याचे अपडेट भाव टाकतो माझ्या चॅनलवरती, तुम्ही बघू शकता जाऊन व्हिडिओ मी टाकलेले. बेहाल होती. कोथिंबीर फक्त 200-300 रुपये शेकडा दरम्यान होती, त्यामुळे शेतकऱ्याला काही पुरत नव्हती. आणि टमाटे फक्त 100-150 रुपये कॅरेट होते. पत्ताकोबी 10 रुपये किलो होती. फुलगोबी भाजीपाला आपला उपटून टाकला. वांगी खूप जणांनी उपटून टाकले होते. चुकतो ही गोष्ट आपल्या लक्षात आली पाहिजे. काय असतं भाजीपाला मार्केटमध्ये आपण फक्त एकच लक्षात करतोय, आजचं मार्केट काय आहे, मिरची काय भाव विकली, मिरची 6000 रुपये क्विंटल विकली म्हणजे 60 रुपये किलो विकली, आपण तिच्यावर फोकस करतो. टमाटे काय विकले, टमाटे 2000 रुपये कॅरेट विकलं. मग आपल्या मनामध्ये काय आयडिया येते, आपण घरी येतो आणि तेच लावतो. मग ते लावल्यानंतर काय असतं, त्याच्यावर मंदी येते. आपण तो विचार नाही करायचा. हा विचार करायचा, भाजीपाला जर खास लावायचा तर मार्केटमध्ये जी वस्तू डीम आहे सध्याला, आता जी घडीला डीम आहे, समजा काकडे आपल्या डीम आहे, काकडीला 150 रुपये पडली, तर आपण काय करायचं, काकडी लावायची. मग एक महिन्या अगोदर आपण काकडी लावली तर पुढच्या टप्प्यामध्ये आपल्याला 100% हमी भाव काकडीचा भेटतो. जिथं 10 आहे तर तिथं 15 तरी भेटणार. पण आपली आशा काय असती नाही, जी मार्केटमध्ये भाजीपाला खूप भाव आहे आपण तेच शेतामध्ये लावतो. ते लावल्यानंतर आपली भाव जे म्हणायचो का तसा भाव भेटत नाही. त्यानंतर आपली दुसरी कमजोरी असती, आपण स्वतःचा मालक असून शेतकऱ्यामध्ये माल, शेतीमध्ये माल पिकवतो, पण विकायला आपल्याला लाज वाटते का? त्याची का लाज वाटती? तर लाज ही भीक मागण्याची असली पाहिजे, व्यवसाय करण्याची नाही. तर मे महिन्यामध्ये तुम्ही लागवड केली, मे जून हे 2 महिने तुम्हाला हमी भाव होते. पण का वाढतात हे तुम्हाला माहितीच का? त्याचं कारण आहे, मे महिन्यापासून सगळे शेतकरी काय करतात, आपल्या शेतीमध्ये लक्ष घालतात, कारण की त्यांची पेरणी येते, सरकी कपाशी हे लावण्याची त्यांची तयारीमध्ये लागतात. सगळे नांगरटी वगैरे करून टाकतात, वावर वगैरे सगळं गुंतवणूक करतात. का एप्रिल महिन्यामध्ये भाजीपाला खास भाव नाही भेटला, त्यामुळे सगळ्यांची निराशा असते. लोक म्हणतात भाजीपाला जाऊ द्या, सोडूनच द्या. परत विहिरीला सगळ्यांच्या पाणी नसतं, ते हमेशा माळव करतात. मग ते आपलं अर्धा एकर वावर का होईना खाली ठेवतात. आता खूप जण बोलतात आता मे महिन्यामध्ये काय लावा, तर टमाटे लावायची सगळ्यांची आशा आहे. तर का आज वर्षी टमाट्याला मस्त भाव होता, 2000 ते 2500 रुपये कॅरेट दरम्यान विकलं होतं. पण यावर्षी एवढा टमाट्याचा चान्स नाही भाव वाढण्याचा, तरी पण 500-600 रुपये आपलं दरम्यान कॅरेट विकत. आपले दोडके आपण हेही लावू शकतो, यालाही चांगलं मार्केट असतं समोर. तुम्ही माणसां 2 महिन्यामध्येच का भाजीपाल्याला भाव असतो, नंतर का नसतं, तर त्याचं रिझन आहे. तर काय असतं, सगळ्या शेतामध्ये भाजीपाला लावलेला असतो, सरकी वगैरे, त्यामध्ये सगळ्या काय असतं शेतामध्ये कोथिंबीर वगैरे मिरच्या वगैरे लावतात. तर 2 ते 3 महिन्यामध्ये ते शेतामध्ये येतं, त्यामुळे मार्केटमध्ये त्याचे भाव हे पडून जातात. त्यामुळे 3 महिनेच भाजीपाल्याला मस्त भाव असतो, त्यानंतर परत भाजीपाला डीम होऊन जातो. तर आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल चॅनल सबस्क्राईब शेअर करायला विसरू नका. चला पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओपर्यंत.